वीस कासारवाडी येथे नगरसेवक श्याम लांडे यांच्या विशेष प्रयत्नातून कैलासवासी राजाराम लांडे क्रीडा संकुलात अत्याधुनिक स्केटिंग ट्रॅक उपलब्ध करून देण्यात आला आहे. या सुविधेमुळे परिसरातील स्केटिंग खेळाडूंना सरावासाठी हक्काची जागा मिळाली असून पालकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिक व खेळाडूंच्या पालकांनी या उपक्रमाबद्दल नगरसेवक श्याम लांडे यांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच येणाऱ्या निवडणुकीत श्याम लांडे यांच्या पत्नी मनीषाताई लांडे यांनी मैदानात उतरावं यासाठी नागरिकांनी त्यांना शुभेच्छा देत पाठिंबा जाहीर केला आहे.
ताई, काय सांगाल, आज स्केटिंग टीचर म्हणून आपण इथे या क्रीडांगणात अ, लहान मुलांची प्रॅक्टिस घेत आहे. कशा पद्धतीने या क्रीडांगणाची पहिली अवस्था होती आणि आता काय झाली आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थानिक नगरसेवकांकडून काय अपेक्षा असतील?
अ, सुरुवातीला आमच्याकडे आम्ही क्लासेस जेव्हा चालू केले तेव्हा आमच्याकडे ग्राउंड नव्हता. म्हणजे स्केटिंगसाठी मुलांना आम्हाला प्रशिक्षण देण्याची भरपूर इच्छा होती. भरपूर अ, वर्षापासून आमचा हा प्रयत्न चालू होता, पण आम्हाला अ, त्याच्यासाठी जागा मिळत नव्हती. सो श्यामअण्णांमुळे आम्हाला ही जागा मिळाली. म्हणजे त्यांनी हा जो ग्राउंड हे तयार केलं, त्याच्यानंतर ही बाहेरची जी जागा आहे ते जागा आम्हाला वापरायला मिळा मिळाली. आणि आज आम्ही गेले एक दीड वर्षापासून इथे क्लासेस घेतो आहे. श्यामअण्णांच्या अ, मदतीमुळे आम्हाला हे सगळं अ, करता येतं आहे. आणि अ, दुसरी गोष्ट, जर काही आम्हाला प्रॉब्लेम्स येतात आहेत तर आम्ही श्यामअण्णांपर्यंत पोहोचलो तर श्यामअण्णा त्याच्यासाठी आम आम्हाला वेळ घालवत नाहीत. लवकरात लवकर त्याच्यावर आम्हाला अ, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व करून देतात. तर श्यामअण्णांनी आमच्यासोबत कायम राहावं, हे ते राहतीलच आमच्यासोबत. आणि आता मनीषाताई आहेत, तर अ, मनीषाताई आम्हाला सपोर्ट करतील हा आमचा आमचा त्यांच्यावरचा विश्वास आहे आणि ते पूर्ण करतील हे नक्कीच. अ, त्याच्यानंतर श्यामअण्णांनी नुसतं स्केटिंगसाठीच मदत नाही तर आपल्या कासरवाडीमध्ये अ, मुलांसाठी शिक्षणासाठी पण खूप काही प्रयत्न केलेले आहेत. आज खूप मोठी शाळा आपल्या कासरवाडीमध्ये त्यांनी उभी केली आहे.
English medium.
English medium school त्यांनी उभी केली आहे. अ, ग गोरगरिबांच्या गोरगरिबांच्या मुलांसाठी अ, त्यांना अ, खूप मदत झाली आहे. शिक जर तुम्हाला इंग्लिश मीडियम, आजच्या जगामध्ये इंग्लिश खूप महत्त्वाचं आहे आणि इंग्लिश मीडियम स्कूल उभारणं आणि ती फ्री ऑफ कॉस्टमध्ये मुलांना देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती अ, फक्त फक्त श्यामअण्णाच करू शकतात आणि त्यांनी केलं आहे ते. सो नुसतंच त्यांच्याबद्दल बोलायचं असं नाही, पण त्यांनी खरंच खूप छान प्रयत्न केला आहे आणि त्यांच्यासोबत आता मनीषाताई पण काम करतील हा आमचा विश्वास आहे आणि त्या ते ते दोघंसुद्धा आमच्यासोबत कायमस्वरूपी असावे. अ, त्यानंतर आत्ता जे मराठी शाळा अ, मराठी शाळेमध्ये जे काही रिन्युएशन चालू आहे तर आम्ही श्यामअण्णांना असं सांगितलं होतं की आमच्यासाठी रिंगचा प्रयत्न करा. अ, स्केटिंग रिंगसाठी जर आम आमच्यासाठी तुम्ही प्रयत्न केला तर खूप छान होईल. तर श्यामअण्णांनी त्याच्यासाठी अ, सुद्धा पुढे अप्रोच केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की अ, शंभर टक्के तुमच्यासाठी आम्ही रिंगचा प्रयत्न करू. आणि अ, त्याचप्रमाणे श्यामा श्यामअण्णांनी आमच्याकडून कोटेशन घेऊन तिथे ॲक्टिव्हिटी रन करण्यासाठी पण प्रयत्न करतात आहेत. अ, तर खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद श्यामअण्णांना आणि मनीषाताईंनासुद्धा धन्यवाद.